नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो आणि त्यामध्ये आता मधुमतीने ते घर तिचं असल्याचे सांगताच इकडे अक्षय तिथून निघालेला असतो. तेव्हा सीमा ही अक्षयकडे येते आणि अक्षयला म्हणते की हो अक्षय, बरोबर आहे, तू रमाला घेऊन या घरातून निघूनच जा. तुम्ही जर या घरातून गेले तरच तुमचा संसार सुखाचा होईल. तेव्हा अक्षय सीमाकडे बघतो आणि म्हणतो की आई, मी जेव्हा हे तू मला म्हणाली ते रमाला सांगितलं आणि म्हटलो की चल आता आपल्याला वेगळा संसार थाटायचा, तेव्हा तिला काय वाटेल याचा विचार केलायस का तू? अक्षय म्हणतो की रमा कधीच आपल्या माणसांना असे संकटात सोडून दूर पळ काढणार नाही. रमा मला काय म्हणेल माहितीये का? नको, आपण चला आपल्या घरी जाऊयात, तिकडे आम्ही एकमेकांसोबत वेळ घालवतोय आणि भविष्याचे स्वप्न रंगवतोय आणि इकडं काय चाललंय तर हे असलं. सगळ्यांकडे बघत अक्षय म्हणतो की तुम्हाला काय वाटलं, मी जर तिकडे गेलो आणि रमाला जर हे सांगितलं की आपण हे घर सोडून जाऊ तर तुम्हाला काय वाटलं, रमा हे घर सोडून जाईल का? ती मला काय म्हणेल माहिती आहे का, चला आपण आपल्या घरी पुन्हा जाऊ आणि संकटाला सामोरं जाऊ. अक्षय म्हणतो की अशी आहे माझी रमा, कळलं का तुम्हाला? आणि आजी, तुम्ही पहिल्यांदा जे काही केलंय ना ती शिक्षा आम्हाला भोगायला मिळते ही अशी, कळलं का? तर आई आजीला मोठा धक्का बसलेला असतो आणि वाईट वाटलेलं असतं. तर मधुमती ही आता ते सगळं अक्षयचे बोलणे ऐकत असते आणि रागाने अक्षय आता तेथून निघून गेलेला असतो. तेव्हा आई आजीला मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता शशिकांत हा जेलमध्ये जेलची हवा खात आतमध्ये बसलेला असतो. तेवढ्यात पंकज आता शशिकांतला भेटायला येतो. शशिकांत समोर येत पंकज म्हणतो की कसं काय मुकादम साहेब, कसं काय वाटलं हवा पालट आणि बरं आहे का? चालले होते वाघ बनायला. शशिकांत आता पंकजकडे बघत खाली मान घालतो. पंकज म्हणतो की तुमच्याकडे बघून मला तुम्ही सेम टू सेम त्या सर्कशीतल्या वाघासारखे दिसतायत, पिंजऱ्यात अटकलेला तो वाघ. शशिकांत म्हणतो की बरोबर आहे पंकज तुझं, आणि कसं काय येणं केलं? पंकज म्हणतो की खरंच तर तुम्हालाच भेटायला आलो होतो, पण कामासाठी बरं का, तसं तुम्हाला भेटायला येण्याची सुद्धा इच्छा नव्हती. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की कामाचं बोल पंकज. तर पंकज म्हणतो की त्याचं काय आहे ना, उद्या कोर्टात सुनावणी आहे आणि त्यामुळे ते माझी चौकशी करणार आणि मला त्यामुळे माझं तोंड उघडावं लागणार. तेव्हा पंकज म्हणतो की म्हणून मला वाटलं की तुम्हाला एकदा भेटून विचारावं की मी किती तोंड उघडू आणि कसं तोंड उघडू. पंकज म्हणतो की तसं तर बोलायला माझ्याकडे खूप काय आहे, त्या लावणीबाईपासून सुद्धा सगळं आहे, बोलायची तर इच्छा नाही, पण आता काय करणार, इन्स्पेक्टर विचारणार ना. पंकज म्हणतो की काय करणार, मला तर ते सगळं इन्स्पेक्टर समोर बोलावंच लागणार आणि तुम्ही तरी काय केलंय ते तुम्हाला चांगलंच ठाऊक आहे आणि तुम्ही माझ्या रमाला म्हणजे माझ्या लेकीला काय वागणूक दिली ते सुद्धा माहिती, आणि मग माझ्या लेकीला तुम्ही जीवेनिशी मारण्याचा प्रयत्न केला ते सांगू का? सांगा ना तुम्ही, काय बोलू मी कोर्टात? असे आता पंकज शशिकांतला विचारत असतो. शशिकांत म्हणतो की पंकज, तुला जे काही कोर्टाला सांगायचं ना ते सांग, कारण आता मी खरंच बदललोय आणि रमाला विचार काय सांगणार तू ते.
तेव्हा आता पंकज म्हणतो की तिला कशाला विचारू, बिचारी माझी रमा तर गरीब आहे. पंकज म्हणतो की अहो मी विचारलं रमाला, पण ती म्हटली आपल्या माणसाला एक संधी दिली पाहिजे, पण माझा विश्वास नाही वाटत, तेव्हा मला वाटलं की विचारूया तुम्हाला भेटून, म्हणून मी आलो, असे पंकज शशिकांतला सांगतो. शशिकांत म्हणतो की खरं आहे पंकज, मी पिंजऱ्यात अटकलेला सर्कशीतला वाघच झालोय रे, आणि त्यामुळेच माझ्या कर्माने मला जेलची चार भिंत दाखवली आणि पैशापेक्षा नाती महत्त्वाची असतात हे मला समजलं. शशिकांत म्हणतो की माझ्याकडून खूप चूक झाली, पण मला पैशापेक्षा नाती हवी आहेत पंकज, आणि त्यासाठी मला माफी नाही तर प्रायश्चित्त हवे आहे आणि त्यासाठी मला शिक्षा व्हायला हवी. खरंच पंकज, मला त्यासाठी शिक्षा व्हायला हवी, असे म्हणत शशिकांत पुन्हा जेलमध्ये जाऊन बसतो. तर आता खरंच शशिकांतला मोठा पस्तावा होत असल्याचे पंकज समोर आलेले असते. इकडे आता रमा तिचे सगळं आवरून भरजरी ड्रेस घालून अक्षयला भेटण्यासाठी अखेर त्या रिसॉर्टमधून बाहेर पडते आणि अक्षयचा विचार मनात ठेवून रमा जाऊ लागते. पण त्याच वेळेस जात असलेल्या रमाचा वेटरला धक्का लागतो आणि त्या वेटरच्या हातातील डिश खाली पडते. पटकन आता रमा ती डिश उचलून वेटरला देते आणि पटकन रमाला आता अक्षयचे बोलणे आठवते. अक्षयने सांगितलेले असते की रमा, आता आपल्यामध्ये कोणीच येणार नाही आणि आपला संसार आता सुखाचा होणार आहे, तेव्हा मला 5 वाजता पुन्हा सनसेट पॉईंटला येऊन भेट. हे आता अक्षयचे बोलणे आठवताच खुश होऊन रमा आता सनसेट पॉईंटकडे जायला पळतच निघते आणि पळत असताना अचानक पायऱ्यावरून जात असताना रमाचा पाय फिसकटतो आणि रमा ही पडता पडता वाचते. तर रमा विचार करते की आज असं का होतंय आणि तुम्ही कधी येणार आहात मला भेटायला. रमा विचार करते की तुमच्यामुळे आपली एकत्र रात्र कशी छान गेली आणि तुमचा स्पर्श अजूनसुद्धा मला आकाशासारखा आनंद देऊन जातोय. इकडे आता पंकज हा जेलमध्ये शशिकांतकडे बघत असतो आणि हा माणूस खरंच बदलला का? हा माणूस एवढा साधा नाहीये, पण असा कसा बदलला, असा शशिकांतकडे बघत पंकज विचार करतो आणि तोंडाला हात लावत म्हणतो की बाबो, तुम्ही तर खरंच बदललात. बरं ठीक आहे, मी तुमच्यासाठी एक गिफ्ट आणलंय. आणि आता पंकज शशिकांतला आपल्याकडे बोलावत म्हणतो की इकडे तर या. शशिकांत आता पंकज समोर येतो. तर आता कोल्ड्रिंकची बॉटल काढत पंकज म्हणतो की तुमच्यासाठी ड्रिंक्स आणलंय मी, मिक्स करून आणलंय. खरं तर तुमच्या एवढं महागडं नाहीये, पण पिले ना तुम्ही एकदम ढगात जाल. आणि तेवढ्यात तो हवालदार आता पंकजला म्हणतो की ए आवर लवकर. तेव्हा पंकज आणि शशिकांत त्या हवालदाराकडे बघतात. पंकज शशिकांतला म्हणतो की त्याची तुम्ही नका काळजी करू, तो माझा मित्र आहे, मी त्याला अरेंज केलंय आणि घ्या. तेव्हा पटकन आता शशिकांत त्या बाटलीला हात लावतो आणि ती बाटली घेऊ लागतो आणि आता लगेचच शशिकांत एक घोट घेतो. पंकज शशिकांतकडे बघत म्हणतो की गेले की नाही ढगात? तर आता शशिकांत ती बॉटल पुन्हा पंकजला देऊ लागतो. तर पंकज म्हणतो की नाही नाही, राहू द्या अहो, मी तुमच्यासाठीच आणली ती. शशिकांत म्हणतो की खरंच? तर पंकज म्हणतो हो. त्यानंतर पंकज म्हणतो की आता सगळं काही सोडा आणि मला खरं खरं सांगा. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की पंकज, अरे बरोबर आहे, तुझा माझ्यावरती विश्वास बसणार नाही. शशिकांत म्हणतो की पंकज, तुझं बरोबर आहे, पण माझ्यावरती विश्वास ठेव, तुझा माझ्यावरती विश्वास बसणार नाही, पण मी खरंच बदललो आणि आयुष्यात मी कधी ना चांगला बाप बनू शकलो ना चांगला नवरा. आत्तापर्यंत अक्षय स्वतःला मिस्टर मुकादम म्हणत राहिला, पण मी त्याच्यासाठी चांगला बाप नाही बनू शकलो आणि सीमाला मी कधीच आपलं मानलं नाही, तरी तिना रडत खडत संसार पूर्ण केला. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की माझ्यामुळे सगळ्यांना खूप त्रास झाला आणि सीमाला सुद्धा खूप त्रास झाला. आयुष्यभर ती मला माझा रागरागच करत आली, तेव्हा मला पापाची शिक्षा मिळायलाच हवी. पंकज, तेव्हा तुला जे जे काही आठवेल ते सगळा पापाचा पाढा तू वाचून काढ, असे आता शशिकांतने पंकजला सांगितलेलं असतं. आणि मग मला शिक्षा झाली ना तरच मी पापाचं प्रायश्चित्त करू शकेन आणि मग मी माझी अक्कल ठिकाणावर येईल, मला शिक्षा भोगलीच पाहिजे, असे शशिकांत आता पंकजला सांगत असतो. मला पंकज प्रायश्चित्त हवं आहे, तेव्हा मला शिक्षा झालीच पाहिजे. ते ऐकून आता पंकज म्हणतो की तुम्ही काय आहेत ना ते मला चांगलंच माहीत आहे. तर शशिकांतने मान खाली घातलेली असते. पंकज म्हणतो की मिस्टर शशिकांत मुकादम, ज्या दिवसाची मी आतुरतेने वाट बघत होतो ना तो दिवस आज अखेर आलाय आणि मी जातो आणि तुम्हाला जमलं तर तुमच्या चुकांचं तुम्ही प्रायश्चित्त करा, असे म्हणत पंकज आता तेथून निघून जातो. इकडे आता अभ्या आणि आनंद बाहेर आता टपरीवरती चहा प्यायला आलेला असतो. तर आता अभ्या हा आनंदला चहा देतो, तर आनंद विचार करत असतो. अभ्या म्हणतो कसला विचार करतोयस दादा, काय झालं? तेव्हा आता आनंद म्हणतो की आपल्या घरावरती चांगले चार आनंदाचे क्षण आलं ना की त्यातच काही विरजण पडतं म्हणजे पडतं. आभ्या म्हणतो आपल्या घराला ना काहीतरी ग्रहण लागलंय नक्कीच. आभ्या म्हणतो की बघ ना, ती रेवा आपल्या घरातून आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोरून कायमची गेली आणि इकडे रमाक्षे सुद्धा एकत्र आले, हे आपल्याला असं वाटता क्षणी. आनंद म्हणतो तोच मधुमती आपल्या घरामध्ये येऊन आपल्या आयुष्यात टपकलीच. आभ्या म्हणतो टपकली कस काय, घुसली ती घुसली. आनंद म्हणतो की ती आपल्याला तिच्या तालावर नाचवते आणि म्हणते काय भीतीचं दुसरं नाव मधुमती, असे म्हणत आता आनंद तिची ॲक्टिंग करत असतो. आभ्या म्हणतो की अरे ती काय काय नियम बनवते आणि आपल्याला सुद्धा तिच्या नियमांवरती तिच्या हालचाली सारख्या हालचाली कराव्या लागतात आणि नियम कसले, अरे ती काय काय करतेस आणि म्हणे आपण तिचं आयुष्य बर्बाद केलं. आनंद म्हणतो की अरे आजी कसली, ती एक महाबाई आहे आणि रमा अक्षयचं नशीबच फुटकं आहे, बघ ना एखाद्या वेळेस त्यांच्या आयुष्यात चांगला क्षण येतो. जरा ते एकमेकांच्या जवळ यायला गेले तर त्यांच्या आयुष्यात नवीन काहीतरी नाटक सुरू होतेच, बघ ना, असे आता आनंद आभ्याला सांगतो. आभ्या म्हणतो की नाही, पहिली एखादी गोष्ट आता काही जरी होऊ दे ना तरी रमा आणि अक्षयच्या बाबतीत मात्र चांगलंच होणार आहे.
आभ्याकडे बघत आनंद म्हणतो की झालंच पाहिजे. अरे यार, त्या दोघांनी खूप भोगलंय. आभ्या म्हणतो की नक्की होणार आनंद, माझं मन सांगतंय. इकडे आता अक्षय त्याच्या कारमधून रमाला भेटण्यासाठी जात असतो आणि अक्षय विचार करतो की रमा, I am sorry, पण मी तुला भेटायला येतोय आणि मला त्रास होतोय जेव्हा मी तुझ्यापासून दूर जातोय, पण तू काही काळजी करू नकोस, येतोय मी तुला भेटायला, असे आता कारमधून जात असताना अक्षय विचार करतो. इकडे आता रमा ही पायी पायी रस्त्याने अक्षयला भेटण्यासाठी जात असते आणि एका ठिकाणी थांबत घड्याळाकडे बघत रमा म्हणते की किती वेळ झाला आहे आणि अजूनही यांचा फोन नाही आला. रमा विचार करते की कधी यांना भेटते असं मला झालंय आणि 5 वाजता येणार होते, अजूनही आले नाहीत, असे म्हणत आता रमा अक्षयची वाट बघत तिथे उभी राहिलेली असते. तेवढ्यात आता सनसेट पॉईंटवर एक जोडपं आलेलं असतं आणि ती लेडीज मोठ्याने अजय I love you असे दरीत मोठ्याने ओरडते, तर आता त्याचा आवाज आता डबल टिबल ऐकू येतो आणि रमा खूप खुश होते आणि पटकन रमा आता त्या पॉईंटजवळ येते आणि आता इकडे त्या दरीसमोर येऊन मोठ्याने रमा रमा अक्षय असे ओरडते आणि खूप खुश झालेली असते. अक्षय आता इकडे त्याच्या कारमधून येत असतो. अक्षय विचार करतो की थोडा उशीरच झाला आणि उगाचच मी घरी गेलो. कारमधून जात असताना अक्षय म्हणतो शीट, रमा तिकडे एकटी आहे. आणि इकडे अक्षय विचार करतो की काय करू, खूप भूक लागली, थांबू का नको, नको तिकडे रमा सोबतच आपण जेवू असे म्हणत अक्षय जाऊ लागतो. पण त्याच वेळेस अक्षयला समोर आता फुलांची दुकान लागते आणि अक्षय कार थांबवतो आणि कारमधून उतरत अक्षय आता त्या दुकानातून गुलाबाची फुले घेतो आणि ती फुले घेऊन अक्षय आता कारमध्ये बसतो. तेवढ्यात दरवाजात रमा आलेली अक्षयला भास होतो आणि अक्षय ते गुलाबाचे फुले पुढे धरतो तर रमा गायब असते. पटकन स्वतःच्या मनाशीच अक्षय हसू लागतो आणि अक्षय आता कारमधून जात असताना पटकन आता अक्षयला रमाचं बोलणं आठवतं. ज्यावेळेस रमाला गुलाबाची फुले दिलेली असते त्या गुलाबाच्या फुलाचा काटा रमाच्या बोटाला टोचलेला असतो. रमाने सांगितलेलं असतं की जेव्हा असं काहीतरी होतं ना तेव्हा मला खूप भीती वाटते. हे आता रमाचे बोलणे जात असलेल्या अक्षयला आठवते आणि तेवढ्यात आरशातून आता अक्षयला जात असताना रमाचा चेहरा दिसतो आणि पटकन अक्षय गाडी थांबवतो आणि रमाकडे बघत आता अक्षय खूप खुश झालेला असतो. अक्षय आता पाठीमागे बघत उतरू लागतो तर ती रमा नसते तर दुसऱ्याच लेडीज असतात आणि अक्षय पुन्हा आता स्वतःच्या डोक्याला चापट मारतो आणि पुन्हा गाडी चालू करून जाऊ लागतो. इकडे आता आई आजी सीमासमोर सांगत असते की आज मी घरच्या सगळ्यांचा माझ्या नातवांचा विश्वास गमावून बसले. अगं सीमा, पण मी तुला खरं सांगते, मी जे काही केलं आपल्याला काही कमी पडू नये म्हणून केलं. तर सीमा आता आई आजीला समजावू लागते. सीमा म्हणते की कळतंय आई आजी, तुम्ही हे जे काही केलंय ते आपल्या कुटुंबासाठी केलंय, पण ते करत असताना तुम्ही कुणाचा तरी हक्क हिरावून घेतला ना. रडतच आई आजी म्हणते की अगं पण यामध्ये तुमची काय चूक? माझ्या नातवंडाला आणि तुम्हाला मी केलेलं प्रायश्चित्त भोगावं लागतं याचं मला वाईट वाटतंय. सीमा म्हणते की आई आजी आपण सगळे एकत्र आहोत ना, तेव्हा यातून काहीतरी मार्ग निघेल, तुम्ही विश्वास ठेवा, असे म्हणत आता सीमा ही आई आजीला समजावते. इकडे आता अक्षय त्याच्या कारमधून अखेर रमाला फोन लावतो आणि म्हणतो की रमा कुठे आहेस तू? तर रमा म्हणते मी इकडं आहे. आणि अक्षय आता रमाकडे तिने सांगितलेल्या बरोबर दिशेने येतो आणि रमासमोर दिसताच आता अक्षय हा कारमधून उतरत गुलाबाची फुलं घेऊन आता रमाकडे येऊ लागतो. पण त्याच वेळेस एक भयानक घटना घडते. रमासुद्धा अक्षयकडे रस्त्याने येत असताना पाठीमागून एक टेम्पो येऊन चालत असलेल्या रमाला धडक मारतो आणि जोराने रमा ही वर उडून खोल पुलाच्या दरीमध्ये पडते. अक्षय रमाला वाचवण्यासाठी हात पुढे करू लागतो, पण अक्षयच्या हातातून रमा निसटलेली असते आणि खोल दरीत रमा पडलेली असते. रमा दरीत पडताच अक्षय मोठ्याने रमा असे ओरडतो. तर आता अक्षय रमाला वाचवणार, कसे वाचवणार आणि रमा अक्षय पुन्हा कसे एकत्र येणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.